मंडळी, राज्यात सध्या राजकारण आणि गुन्हेगारी यांची एकत्रित चर्चा सुरू आहे. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, ganpat gaikwad यांनी केलेला गोळीबार. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे हे गुन्हेगारांना आश्रय देतात असे गंभीर आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केले. इतकंच नाही तर त्यांनी ट्विट करून nilesh ghaiwal, Hemant Dabhekar यांसारख्या गुन्हेगारांचे काही फोटो सुद्धा शेअर केल्यामुळं वातावरण आणखीनच तंग झालंय. थेट मंत्रालयाच्या आवारात रील शूट केलेला nilesh ghaiwal मुख्यमंत्र्यांना का भेटायला आलेला याची चौकशी करा असंही राऊत म्हणाले. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार पुण्याचा नामांकित गुन्हेगार gajanan marne याला भेटायला गेले तेव्हाही चर्चेला उतारा होता. खरं तर sharad मोहोळच्या हत्येपासूनच पुण्यात गुन्हेगारीच्या बातम्यांनी डोकं वर काढलंय. त्याची इतकी चर्चा होते की काल नव्यानं कारभार सांभाळलेल्या पुण्याच्या पोलीस आयुक्तांना पुण्यातल्या दोनशे नामांकित गुन्हेगारांना ओळख परेडसाठी बोलवावं लागलं. बरं, फक्त बोलावून भागलं नाही तर प्रत्येकाला अल्टिमेटम सुद्धा दिला. पण मंडळी, अचानक nilesh ghaiwal, Gajanan marne, Baba Ghodke आणि हेमंत दाभेकर यांच्या नावाची चर्चा का वाढली आहे? त्यांची पुणे आणि भागात किती दहशत आहे? त्यांना आता राजकारणाचे वेध लागलेत का? त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, संजय राऊतांच्या ट्विट नंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव म्हणजे nilesh ghaiwal. पोलीस रेकॉर्डनुसार nilesh ghaiwal हा पुण्यातल्या सराईत गुन्हेगारांपैकी एक गुन्हेगार. nilesh ghaiwal हा घायवळ गँगचा टोळी प्रमुख असून त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत असं सांगितलं जातं. निलेश बन्सीलाल घायवळ हा मूळचा जामखेड तालुक्यातल्या सोनेगावचा. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात आला होता आणि त्यानं कॉमर्सची मास्टर डिग्री घेत उच्च शिक्षणही पूर्ण केलं. त्यानंतर त्याची भेट झाली gajanan marne सोबत. gajanan marne सोबत मिळून त्यानं पुण्यात एका गुन्हेगाराचा खून केला होता. त्यानंतर त्यांनी सात वर्षाची शिक्षाही भोगली. जेलमधून बाहेर पडल्यानंतर दोघांमध्ये आर्थिक व्यवहार आणि वर्चस्ववादावरून भांडण झालं. त्यामध्ये घायवळ टोळीतील गुंड पप्पू गावडे याचा खून मारणे टोळीनं केला होता. तर त्याचा बदला म्हणून घायवळ टोळीने सचिन कुंडलेचा खून केला. हा रक्तरंजक थरार पुढे आणखी वाढत गेला आणि मारणे विरुद्ध घायवळ या वादात त्यांच्या सहकाऱ्यांचे खून झाले. तेव्हापासून पुण्यात gajanan marne विरुद्ध घायवळ टोळी असा रक्तरंजित गुन्हेगारीचा इतिहास प्रसिद्ध आहे. घायवळ हा पुण्यात बॉस या नावानं प्रसिद्ध आहे. nilesh ghaiwal विरोधात पुण्यात विविध पोलीस ठाण्यात खंडणी, धमकी, खून अशा स्वरूपाचे तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. सध्या तो मंत्रालयाबाहेर शूट केलेल्या रीलमुळे भलताच चर्चेत आलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कुख्यात टोळी प्रमुख nilesh ghaiwal सोबतचा फोटो ट्विट करत सरकारवर निशाणा साधलाय. पुण्यातल्या गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त शिंदे पिता पुत्रांकडून मिळतोय का असा सवाल सुद्धा विरोधकांनी उपस्थित केलाय. दुसरं नाव आहे gajanan marne.
कोथरूड भागात गजानन मारणेची मोठी दहशत असल्याचं सांगितलं जातं. मुळशी तालुक्यातील जमीन व्यवहारापासून मारणे टोळीनं गुन्हेगारी क्षेत्रात शिरकाव केला. जमीन व्यवहारातून करोडो रुपयांची दलाली तसेच खंडणी मिळाल्यानं गजानन मारणे टोळीचा विस्तार झाला. पुढे त्याच्या जोडीला आला nilesh ghaiwal. घायवळ आणि मारणेला मानणारे तरुण टोळीत होते. nilesh ghaiwal एकेकाळी gajanan marne याचा जवळचा मित्र आणि विश्वासू साथीदार मानला जायचा. मारणे टोळीची दहशत कोथरूडसह पुणे शहर आणि मुळशी तालुक्यात वाढली होती. दरम्यान पुढे मारणे आणि घायवळनं अजून काही तरुणांना टोळीत सामील करून घेतलं, पण नंतर वर्चस्व आणि आर्थिक व्यवहारातून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. मारणे टोळीत उभी फूट पडली आणि घायवळनं स्वतःची टोळी सुरू केली. पुढे घायवळनं त्याच्या टोळीचं वर्चस्व वाढवण्यास सुरुवात केल्यावर मारणे आणि घायवळ टोळीतील सराईत गुंडांनी एकमेकांवर भर दिवसा हल्ले सुरू केले. टोळी युद्धातून तीन जणांचे खून झाले. पुढे मग घायवळ आणि मारणे टोळीविरुद्ध पोलिसांनी कठोर कारवाई केली. एका रिपोर्टनुसार दोन्ही टोळ्यांमधील संघर्ष शमवण्यासाठी तेव्हा पुण्यातील एका भारतीय जनता पक्षातील नेत्यानं प्रयत्न केले होते. त्यानंतर घायवळ आणि मारणे टोळीतील संघर्ष शमला होता. एकदा वीस कोटींच्या खंडणीसाठी gajanan marne यानं शहरातील एका शेअर मार्केट व्यावसायिकाचं अपहरण केलं होतं. त्या प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याच्यावर मोक्का कायद्यानुसार कारवाई करून त्याला अटक केली होती. दरम्यान मागच्या काही दिवसांपूर्वी जेव्हा तो सुटून बाहेर आला होता तेव्हा त्यानं पुण्याच्या रस्त्यावर गाड्यांचा ताफा बोलावून शक्ती प्रदर्शन केलं. तेव्हा सुद्धा पुण्यात गुन्हेगारांना पोलिसांचा काय धाक राहिलाय का नाही अशी चर्चा रंगली होती. पण त्याही पेक्षा आता पार्थ पवार यांनी gajanan marneची भेट का घेतली याची चर्चा जास्त आहे. चर्चेत आलेलं तिसरं नाव आहे baba bodke. दोन हजार सोळा साली या बाबा बोडकेचा तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मंत्रालयातील एक फोटो व्हायरल झाला होता. तेव्हा सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. baba bodke हा पुण्यातील कुप्रसिद्ध गुंड असून त्याच्यावर एकूण बारा गुन्हे नोंद आहेत. त्यामध्ये तीन हत्येचे तर खंडणी उकळणे आणि बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगल्या प्रकरणीही गुन्हे दाखल आहेत. बोडके टोळीचा प्रमुख अशी बाबा बोडकेची ओळख आहे. बारा पैकी अकरा गुन्ह्यांमधून त्याची कनिष्ठ न्यायालयाकडून सुटका झाल्याचं सांगण्यात येत आहे. दोन हजार तीन साली त्याला तडीपारही करण्यात आलं होतं. दरम्यान गुन्हेगारीनंतर बाबा बोडकेनं राजकारणाकडे मोर्चा वळवला होता. दोन हजार पंधरा सोळा पासून तो राजकारणात स्थिरावलाय. दोन हजार सोळा साली तो भाजपकडून नगरसेवक होण्याच्या प्रयत्नात असल्याच्या चर्चा होत्या. कोथरूडच्या तत्कालीन आमदार मेधा कुलकर्णींसोबत त्याचे फोटो फ्लेक्सवर झळकले होते. पण baba bodke अद्याप भाजपचा अधिकृत सदस्य नाही असं तेव्हा भाजप पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात येत होतं. एका रिपोर्टनुसार बाबा बोडकेनं अजित पवारांच्या उपस्थितीत जाहीर सभेत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. मात्र माध्यमांतून टीकेची झोड उठल्यानंतर राष्ट्रवादीनं एकाच दिवसात बोडकेला पक्षातून काढून टाकलं होतं.
पण सध्या पुण्यातील ओळख परेडमुळे baba bodke पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता सर्वात शेवटचं नाव आहे हेमंत दाभेकर. sharad mohol याचा जवळचा साथीदार अशी हेमंत दाभेकरची ओळख आहे. त्यांना नुकतीच वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. हेमंत दाभेकरच्या बॅक हिस्ट्रीबद्दल सांगायचं झाल्यास दाभेकर विरुद्ध खून, खंडणी, अपहरण असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील निलायम चित्रपटगृहाजवळ sharad mohol, हेमंत दाभेकर आणि साथीदारांनी गणेश मारणे टोळीतील किशोर मारणेचा खून केला होता. त्या प्रकरणात मोहोळ, दाभेकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र पुढे खून प्रकरणात त्यांना न्यायालयानं जामीन मंजूर केला होता. गेल्या महिन्याभरापूर्वी कोथरूडमधील सुतारदरा परिसरात वर्चस्वाच्या वादातून गणेश मारणेच्या साथीदारांनी sharad मोहोळचा खून केला. त्यानंतर मोहोळचा साथीदार हेमंत दाभेकर राजकारणात स्थिरावण्यासाठी प्रयत्न करतोय अशा चर्चा आहेत. सध्या त्यानं घेतलेली श्रीकांत शिंदेंची भेट ही सुद्धा याचंच द्योतक नाही ना, अशी ही शंका आता उपस्थित करण्यात येते. दरम्यान समाज माध्यमांमध्ये त्या भेटीवरून टीकेची झोड उठल्यानंतर युवा सेनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ती भेट घडवून आणली होती त्या अनिकेत जावळकर यांची हकालपट्टी करण्याचे आदेश देण्यात आल्याचं कळत आहे. तर काल अशा सगळ्या जुन्या नव्या गुन्हेगारांना अल्टिमेटम देण्यासाठी पुणे पोलीस आयुक्तालयात बोलावण्यात आलं होतं. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात दिवसाढवळ्या होणाऱ्या खुनांमुळे सर्वत्र दहशतीचं वातावरण आहे. sharad mohol याची महिन्याआधी भर दुपारी गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. त्यामुळे टोळी युद्धाचा भडका उडण्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र त्याआधी नवीन आयुक्त Amitesh Kumar यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पुणे शहरातील टोळ्यांच्या प्रमुख म्होरक्यांना पोलीस आयुक्त कार्यालयात हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यात gaja marne, जंगल्या सातपुते, baba bodke, nilesh ghaiwal यांसह दोनशे रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा समावेश होता. आगामी निवडणुकीच्या आधी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आयुक्तांनी सर्व अट्टल गुन्हेगारांची ओळख परेड केल्याचं समजतंय. पुणे पोलिसांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुमचं मत नेमकं काय? सध्या चर्चेत असणारे गुन्हेगार येत्या काळात राजकारणात दिसतील का? आणि तसं झालंच तर पुण्याच्या राजकारणाची दिशा नेमकी काय असणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.